लाडकी बहीण योजना आणि आज आहे 11 मार्च. 11 मार्च आणि आपण वाट पाहत आहोत ते म्हणजे 9व्या टप्प्याचं किंवा 9व्या हप्त्याचं. 9वा हप्ता म्हणजेच मार्चचा 9वा हप्ता, मार्च महिन्याचा 9वा हप्ता. आता पहिला मुद्दा त्यापासून आपण सुरुवात करूयात. 9व्या हप्त्याचे म्हणजेच मार्च महिन्याचे वितरण सुरू झालेले आहे का? उत्तर आहे नाही. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतो आहे. आता तुम्ही परत जर तर असं लावू नका. आता दुसरा मुद्दा ऐका की 12 तारखेपर्यंत मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की 12 तारखेच्या आत 3000 रुपये म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चचे होणार आहेत, पण दोन टप्प्यामध्ये होणार, पहिल्यांदा फेब्रुवारी आणि त्यानंतर मार्च. आता जवळपास 11 याच्यापर्यंत म्हणजे 11 मार्चपर्यंत फेब्रुवारी हप्त्याचं वितरण आता जवळपास थांबलेलं आहे, म्हणजे तो टप्पा कंप्लीट झालेला आहे. आता येऊयात आपण मार्चच्या मुद्द्याकडे. म्हणजे जो मार्चचा 9वा महिना आहे, सॉरी 9वा टप्पा जो आहे तर तो अजून पण तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नसेल, तर त्यामुळे तुमच्यापैकी काही अशा पण लाडक्या बहिणी असतील ज्यांना कुठेतरी तुम्ही व्हिडिओ पाहून तुम्हाला असं वाटत असेल की आज तरी आलेला आहे, फलाण्या फलाण्या ठिकाणी तर वाटप सुरू झालेलं दिसत आहे, बरोबर. तर वाटप कुठेही सुरू झालेलं नाही, जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे. आता राहिला मुद्दा की मग वाटप होणार कधी सुरू? जर मंत्री आदितीताई तटकरे यांनी 12 तारीख म्हणजे 12 मार्च ही तारीख त्यांनी लास्ट दिली होती, त्यांच्या ट्विटमध्ये पण त्यांनी दाखवली होती, एकदा आपण पाहूयात. बघा त्यांच्या ट्विटमध्ये जे आहे त्यांनी दाखवलेली तारीख ती तुम्हाला एकदा दाखवतो की त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये सांगितलं होतं की तारीख किती असणार आहे ते पण त्यांनी सांगितलं होतं. बघा त्यांनी जी तारीख सांगितली होती ती सांगितली होती 12 मार्च, पण आज तारीख किती आहे? 11 मार्च. बघा बोलतो मी तुम्हाला, तुमच्या मनामधले सर्व जे काही डाऊट आहेत क्लिअर करतो मी मार्च महिन्याबद्दलचे. बघा 12 मार्च 2000 पर्यंत, 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. काय सुरू राहणार आहे? तर ही प्रक्रिया म्हणजे वितरणाची प्रक्रिया कधीपर्यंत? 12 मार्च. 12 मार्च तारीख कधी आहे? उद्या. मग आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असं वाटेल की 12 मार्चपर्यंत कोणत्या वितरणाची प्रक्रिया सुरू राहणार होती, तर त्यामध्ये स्पष्टीकरण पुढे दिलेलं आहे. 12 मार्च बघा ही प्रक्रिया 12 मार्च 2000 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व बघा व म्हणजे दोन्ही वाक्य एकत्रित आहेत, मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात, वेगवेगळ्या दोन टप्प्यात 11 तारखेला फेब्रुवारीचा टप्पा संपलेला आहे. काल पण काही लोकांना जे आहे लक्षात ठेवा, काही जे काही आजच्या घडीला जे आहे फेब्रुवारीच्या टप्प्याचं वितरण जवळपास संपलेलं आहे. कोणी एखाद्या लाडक्या बहिणीला इकडून तिकडून जर मॅसेज डिले होत असेल तर येऊ शकतो, तेही लक्षात ठेवा. पण फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण थांबलेलं आहे आता जवळपास, म्हणजे 8व्या हप्त्याचं. तर बघा दोन टप्प्यामध्ये एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. पण आदितीताई तटकरे यांनी जे आहे आता ज्यावेळेस त्यांनी आता म्हणजे काल पण त्यांनी जे मीडियाशी संवाद साधताना एक शब्दप्रयोग वापरला तो म्हणजे प्रगतीपथावर चालू आहे. अगोदर म्हणलं युद्ध पातळीवर चालू आहे, आता म्हणतात प्रगतीपथावर, बरोबर. पण आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, म्हणजे प्रगतीपथावर. पण त्यावेळेस त्यांनी तारीख नाही सांगितली, त्यावेळेस त्यांना म्हटलं म्हणजे काल नाही म्हटलं की 12 तारखेपर्यंतच. आता एक मुद्दा महत्त्वाचा सांगतोय, 12 तारीख गेली का नाही गेली? 12 तारीख कधी आहे? उद्या आहे. उद्यापर्यंत आपण वितरण होईल अशी अपेक्षा करू शकतो. पण नेहमीप्रमाणे तुम्हाला माहीत आहे आणि आपण हे आता शिकलोच जवळपास काय की वितरण 1-2 दिवस मागे पुढे होऊ शकतं हे आपल्याला माहीत झालेलं आहे. तेवढं आपण आता जे आहे मनाने घट्ट झालेलो आहे तेवढं आपल्याला माहीत आहे. पण काही लोक असे आहेत ज्यांचा या योजनेशी काही संबंध नाही, पण ते तुम्हाला निगेटिव्ह करायला पुढे येणार. कसं की वितरण पुढे जाणार आहे, फलानं होणार आहे. आता खरं तर मार्चचं वितरण हे आपल्याला शेवटला मिळत असतं, म्हणजे कोणत्याही महिन्याच्या शेवटी मिळत असतं, आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. पण यावेळेस सरकारने जे आहे दोन्ही महिने एकत्रित दिलेले आहेत. आता त्याचे कारणं पण आहेत, जसं की 2100 रुपये जे आहेत वाढवलेले नाहीत, त्यामुळे लाडक्या बहिणीला नाराज करायचं नाही. तुम्हाला माहिती आहे, जे आहे ते मी बोलतो स्पष्टपणे, लाडक्या बहिणींना नाराज करायचं नाही, त्यामुळे 2100 रुपये जे आहे नाही झाल्यामुळे पण आता कमीत कमी 2 टप्पे देऊन टाकूयात. आता तुम्ही म्हणाल की मग 12 तारखेपर्यंत तरी येतील का? तर 12 तारखे 12 मार्च उद्या आहे. जर जी घटना घडलीच नाही त्याबद्दल आपण काय भविष्यवाणी तर नाही करू शकत, बरोबर, की येणारच का वगैरे. पण एक मात्र मी तुम्हाला सांगू शकतो की लक्षात ठेवा की ज्यावेळेस आदितीताई तटकरे यांनी मागे सांगितलं होतं की 8 मार्चच्या आत तुम्हाला तुमच्या खात्यावर 8 मार्चच्या पूर्वसंध्येला पैसे यायला सुरुवात होईल आणि एक्झॅक्टली 7 तारखेपासून वितरण सुरू झालं होतं, हे कधी विसरायचं नाही. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की 12 तारखेपर्यंत म्हणजे 12 मार्चपर्यंत दोन्ही हप्त्याचं वितरण होईल. आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना माहिती आहे किमान 4-5 दिवस लागतात वितरण सुरू व्हायला आणि आणखी तर मार्चचं वितरण सुरू झालेलं नाही. कन्फ्यूज होऊ नका, मार्चचं वितरण सुरू झालेलं नाही. मग जर मार्चचं वितरण सुरू झालं नसेल आणि मग उद्यापासून सुरू झालं तर मग तर पुढे चालेल, पण 12 मार्चच्या आताच येणार होतं, तर लक्षात ठेवा. तरी पण मागे जरी थोडं 2-3 दिवस पुढे मागे जरी झालं तर काही फरक पडत नाही, 1-2 दिवसांनी काही फरक पडत नाही, कारण तेवढ्या लाडक्या बहिणी समजूतदार आहेत. कारण आपल्याकडे बरेचसे असे काही प्रश्न आहेत बरं का की ऑक्टोबरच्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती पैसे मिळाले आहेत त्यावर पण बोलायचे. मुख्य महत्त्वाचे मुद्दे बाजूला राहू नये. PM किसानच्या लाभार्थ्यांना फक्त 500 रुपये मिळाले आहेत का आणि बाकीचे पैशाचं काय होणार डिसेंबर आणि जानेवारीचं, याबद्दल आवाज उठवणं गरजेचं आहे. उगाच विनाकारण 1-2 दिवस मागे पुढे जर का आपलं हे वितरण होत असेल तर काही उलट हे आपण समजून घ्या की या वेळेचं मार्चचं वितरण हे आपल्याला मार्चच्या शेवटच्या आठवड्यात मिळायला पाहिजे, त्या अगोदर मिळत आहे. आणि जर का समजा काही सरकारचं जर काही चुकलं तर आम्ही तुमचा आवाज उठवतो, त्यात काही शंका नाही, तुमच्या बाजूने आम्ही बोलतो. पण सध्या तुर्तास तरी आपले महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते भरकटायला नको, त्यावर मी आता खास करून बोलणार आहे. पण या व्हिडिओमध्ये तुमच्या मनामधली संकल्पना क्लिअर व्हायली का की मार्चच्या महिन्याचं जरी 12 तारखेला उद्या जरी वितरण सुरू झालं तर पुढे 2-3 दिवस चालेल. आत्ता सध्या मार्चचं वितरण सुरू झालेलं नाही, जे आहे ते सांगतोय.
काल आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की मार्च महिन्याचं वितरण देण्याचं जे कार्य आहे प्रगतीपथावर चालू आहे, म्हणजे याचा अर्थ वितरण सुरू झालेलं नाही. त्यांनी हेही सांगितलं की फेब्रुवारीचं वितरण जे आहे 2 दिवसामध्ये आम्ही कंप्लीट केलं जवळपास, म्हणजे वितरण ते थांबलेलं आहे. तर काही लोकांना काल पण पैसे आलेले आहेत, काही लोकांना आजकाल एखाद लोकांना येऊ शकतं आज पण काही मॅसेज वगैरे तर येऊ शकतो, थोडा टेक्निकल एखाद्या बँकेचा वगैरे मॅसेज लेट येऊ शकतो, होऊ शकतं डिले. कधी कधी आपण पेमेंट पण करतो ऑनलाईन, तर त्याचा पण मॅसेज आपल्याला खूप वेळाने येतो, तसं पण घडू शकतं. काही काहींना हे बी लक्षात ठेवा, मॅसेजच येत नाही, म्हणजे मॅसेज येत नाही पण पैसे मात्र अकाउंटमध्ये जमा झालेले असतात. तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना जर मॅसेजची वाट पाहत असताना तर बँकेमध्ये पैसे आलेत का पहिले हे चेक करा. असंही घडतं, कधी मॅसेज येतच नाही तर पैसे येतात. मुख्य मुद्दा काय आहे की मग मार्चचा जो 9वा हप्ता आहे हा याचं वितरण सुरू झालेलं नाही, हे तुम्हाला आता कन्फर्म झालेलं आहे. आणि मी खूप वाट पाहत होतो की बघा लाडक्या बहिणींना जे आहे वेळेवर वितरण व्हायला पाहिजे, हे मला बी माहीत आहे, तुम्हाला बी माहीत आहे. पण मार्च महिन्याचा आणखी मार्च महिना भरलाच नाही, त्याच्या अगोदर सरकारने तुमची नाराजी अंगावर ओढून घ्यायची नाही, त्यामुळे दोन्ही हप्त्याचं वितरण द्यायला ठरवलं आहे. म्हणजे किंवा त्यांची जी आहे नाराजी जी आहे लाडक्या बहिणींची सरकारला अंगावर नाही घ्यायची आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली त्यांनी जे आहे त्यांच्या पद्धतीने काम चालू आहे. कारण काही टेक्निकल गोष्टी असतात. महाराष्ट्रामध्ये 2 कोटी 52 लाख एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या संख्येला वितरण करायचं असेल तर लक्षात ठेवा, फक्त शब्द दिला आणि लगेचच तो पाळला गेला असं होणार नाही. त्याच्यामध्ये खूप सारे ग्लिचेस म्हणजे टेक्निकल तांत्रिक मुद्दे असतात, हेही आपण समजून घेऊयात. आता एक मुद्दा बघा, आदितीताई तटकरे सांगितले वितरणाचे काम प्रगतीपथावर चालू आहे, पण त्यांनी यावेळेस 12 तारखेपर्यंतच होईल अशा प्रकारचा शब्दप्रयोग जे आहे त्यांनी वापरलेला नाही. पण आता मुद्दा असा आहे की आतापर्यंत त्यांनी जसं बोलले की मागच्या फेब्रुवारीच्या हप्त्याचं किंवा 7 तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला देऊ, तर पूर्वसंध्येला म्हणजे 8 तारखेच्या पूर्वसंध्येला महिला दिनाच्या निमित्ताने, तर यावेळेस पण त्यांनी त्यांचे जे ट्विट केलं ना त्या ट्विटमध्ये बघा त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व लाडक्या पात्र बहिणींना जे आहे 2 महिन्याचा लाभ मिळणार असून, 2 महिन्याचा लाभ बरं का, 2 महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. आता त्यांनी अशा शब्दप्रयोग एकदम स्ट्रॉंग जे आहेत त्यांनी शब्दप्रयोग केलेला आहे, निश्चिंत राहावे, म्हणजे ऑब्व्हियसली त्यांचा प्लॅन असणार आहे. असं नाही की त्यांनी अचानकच तुम्हाला जे आहे ट्विट केलं किंवा फेसबुकच्या माध्यमातून पोस्ट करून सांगितलं आहे की येणार आहे येणार आहे येणार आहे आणि देणारच नाही, पुढे पुढे जाणार, असं नाही. थोडं टेक्निकल गोष्टीमुळे 1 2 3 इकडे दिवस होऊ शकतात, ते आपण समजून घेतलं पाहिजे. कारण मी सांगितलं अगोदर आपल्याकडे मुद्दे खूप आहेत, तर त्यावर आपण बोलणं गरजेचं आहे. आता 12 तारीख उद्यापासून लागू होणार आहे आणि 12 तारखेपर्यंत येणार होते असं म्हणणं आहे त्यांचं, पण 12 पासून जे आहे तुम्हाला बफर टाईम आहे 14 तारखेपर्यंत. 14 तारखेला जे आहे धुलीवंदन आहे, बरोबर, धुलीवंदन आहे. तर लक्षात ठेवा, धुलीवंदनापर्यंत तुम्हाला जे आहे 9व्या हप्त्याचं मार्चचे वितरण होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे काही काळजी करू नका, बिनधास्त राहा. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, त्यांच्याबद्दल विचार करा की ज्या लाडक्या बहिणींना लक्षात ठेवा, आज पण लक्षात ठेवा, आज पण काही अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरला मंजूर झाला होता, फक्त 1500 रुपये आलेत. त्यांच्याबद्दल तुम्हाला नाही वाटत का आपण आवाज उठवायला पाहिजे, त्यांचा मुद्दा जे आहे आपण धरायला पाहिजे किंवा धरून ठेवायला पाहिजे? तर त्याबद्दल आपण खास करून येणाऱ्या टायमामध्ये बी बोलणार आहे. पण तुर्तास खूप खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण जे आहे तर ते जवळपास पूर्ण झालेलं आहे. सर्वसाधारणपणे लक्षात ठेवा, जवळजवळ सर्व लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी महिन्याचा जो आहे लाभ मिळालेला आहे. याच्यातनं हेही क्लिअर व्हायला पाहिजे, ज्यांना फेब्रुवारीचा लाभ मिळालेला आहे त्यांना मार्चचा लाभ जे आहे मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं जे आहे तुमच्या मनामध्ये दुमत नसायला पाहिजे. पण तरीही फेब्रुवारीच्या महिन्याच्या नंतर जो मार्चचा टप्पा चालू होईल तर त्याच्यामध्ये पण काही अशा लाडक्या बहिणी असतात त्या स्वतःहून लाभ सोडतील, काही लाडक्या बहिणी रिजेक्ट पण केल्या जाऊ शकतात. तर त्यामुळे परत यादी एकदा अपडेट होईल आणि त्यानुसार परत वितरणाची प्रक्रिया सुरू होईल. असं नाही की एकदा बटन दाबलं धनदेशी इकडे गेलं आणि धनदेशी तिकडे गेलं, असं नाही. संपूर्ण यादी परत परत अपडेट त्याला रिॲडजस्टमेंट करूनच जे आहे वितरण केलं जातं. त्यामुळे सर्वांना माहीत आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला माहीत आहे, सकाळी सकाळी मी तुम्हाला लगेचच जर का अपडेट दिली असती की वितरण सुरू झालं वगैरे, तर त्यांनी काय होतं की जे काही लाभार्थी असतात, जे आपले सबस्क्रायबरची फॅमिली ज्यांचा विश्वास आहे तर तो विश्वास असाच राहिला पाहिजे. त्यासाठी दीपक सर तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारची घाईगडबड न करता विचार करून जे आहे तुम्हाला माहिती देतात, हे तुम्हाला माहीत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. खूप ऑलरेडी व्हिडिओ मोठा झालेला आहे. काही अडचण असेल काहीही चिंता करू नका. 9व्या हप्त्याचं मार्च महिन्याचं लवकरच वितरण चालू होईल. महत्त्वाचे क्वेश्चन आपले भरकटले नाही पाहिजे, त्यावर आपण काम करणार आहोत. त्या संदर्भात कितीतरी कमेंट्स येतात, तुमच्या कमेंट्सला मी उत्तर देत नाही याचा अर्थ निग्लेक्ट करतो आहे का? नाही, त्याबद्दल मी आवाज उठवणार आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.